Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी Uddhav Thackeray यांची भेट घेतली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत चर्चा झाल्याची माहिती मिळते आहे. Uddhav Thackeray यांच्या भेटीनंतर हर्षवर्धन सपकाळांनी ही माहिती दिली. मातोश्री निवासस्थानी Uddhav Thackeray आणि हर्षवर्धन सपकाळांची चर्चा झाल्याची माहिती आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था या कशा स्वरूपात लढल्या पाहिजे या संदर्भामध्ये दोन्ही पक्षांच्या आपापल्या भूमिका आहेत आणि त्या सुयोग्य स्वरूपाच्याही आहेत. आम्ही स्थानिक पातळीवर हा अधिकार आघाड्याचा आणि युतीचा दिलेला आहे. सविनय याबाबत आदरणीय उद्धवजींना आम्ही आमचा निर्णय जो आहे तो सांगितला आहे आणि त्यांनी देखील त्या निर्णयाचं स्वागत करत असताना ते देखील स्थानिक पदाधिकाऱ्यांशी याबाबत चर्चा करत असल्याचा विषय शिवसेनेच्या अंतर्गत देखील सुरू आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पातळीवर स्थानिक पातळीवर व्यापक चर्चा ही घडवून आणण्याच्या अनुषंगानं आजची ही परिस्थिती आहे आणि त्यानुसार ही आचारसंहिता त्यानंतर अधिसूचना निघाल्यावर याबाबत अंतिम निर्णय हा घेतला जाईल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.